Welcome to Pinshu kitchen. आवाज बघू शकता आवळा कँडीचा किती छान येत आहे आणि एकदम वरचा भाग टणक होतो बघा. आणि त्याच्यावर साखरेची पिठी साखर टाकलेली आहे आणि तुम्ही 4 ते 5 वर्ष आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता बिना फ्रीजचं, कधी खराब होणार नाही. बघा आवाज बघू शकता किती छान आहे, वरून टणक आणि आतला भाग बघा किती ज्यूसी आहे. मी लवचिकता दाखवते, नरम आणि सॉफ्ट. तर व्हिडिओला सुरुवात करत आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनचं बटन प्रेस करा जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यासोबत येत राहील. आणि ही तुम्हाला आवळा कँडीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि शेअर तुमच्या मैत्रिणीसोबत. तोंडाला चव येते खाता क्षणी. इथे मी आवळे घेतलेले आहे. आवळे छान ताजे फ्रेश घेतलेले आहे. जास्त डाग असलेले आवळे घ्यायचे नाही, साधारण डाग असले चालते. स्वच्छ 2 पाण्याने मीठ टाकून धुतले आणि एका पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे एक गडवा, त्याच्यावर एक चाळणी ठेवायची आहे आणि छान त्याच्यावर आपण आवळे ठेवूया आणि वाफवून घेऊया. आवळे वाफवण्याची ही एक खूप सोपी पद्धत आहे आणि जास्त वेळही लागत नाही. बघा अशा प्रकारे मी आवळे ठेवलेले आहे. ते मी 1 किलो आवळे ठेवलेले आहे, पण त्याचा आपण अर्धा किलोच आवळ्याचा उपयोग करणार आहे आणि झाकून स्टीम करून घेऊया 15 मिनिट. गॅसचा पॉवर हा मी मीडियम ठेवला. बघा छान आपले आवळे आता स्टीम झालेले आहे, तडा गेलेला आहे, छान पाकळ्या पाकळ्या फुललेल्या आहे. मीडियम ठेवला, 15 मिनिटात आपले आवळे स्टीम झालेले आहे. आता थंडे झाले की एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेऊया. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. आपल्या केसासाठी व्हिटॅमिन सी खूप आवश्यक आहे. आपल्या चेहऱ्यावर वांग सुरकुत्या पडतात ना, त्याच्यासाठी व्हिटॅमिन सी आपल्याला खूप आवश्यक आहे. बघा अशा प्रकारे त्याच्या पाकळ्या हे वेगवेगळ्या करून घ्यायच्या आणि बिया अलग करायच्या. आता इथे मी 1 किलो वाफवले होते, त्यातले अर्धा किलो घेतलेले आहे. ते आता मी पूर्ण त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतल्या. आणि इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, भुरका केलेला ते मिक्सरला फिरून ते घेतलेली आहे. नंतर अर्धी वाटी, एकूण 1 वाटी साखर घेतलेली आहे मी. आणि छान डीप करून घ्यायचं आहे, टॉस करून, त्यामुळे साखर ही आपली पूर्ण आवळ्याला लागेल. बरेच लोक आहे ना 2 वाटी आवळ्याच्या फोडी झाल्या तर त्याच्यात दुप्पट साखर घेते, पण मी तसं केलं नाही. बघा दुसऱ्या दिवशी छान पाणी सुटलेलं आहे त्याच वेळेला बघितलं तर. आणि दुसऱ्या दिवशी मी लिंबाचा रस त्याच्यावर टाकलेला आहे, त्यामुळे छान आंबट चव येते आणि तुरटपणा कमी होते. आणि तिसऱ्या दिवशी बघा छान आता पाणी झारून घेतलेलं आहे. एकूण 2 दिवस मी फोडी हे साखरेच्या पाण्यात डीप करून ठेवल्या होत्या, छान पाणी सुटलं होतं. आणि तिसऱ्या दिवशी हे मी फोडी बाहेर काढल्या, बघा किती ज्यूसी झालेल्या आहे आपल्या.
आता त्याचं चाळणीतलं पाणी निघालेलं आहे. त्याच्या तुम्ही आईस पॅकमध्ये वड्या बनवून ठेवू शकता ज्यूस बनवण्यासाठी किंवा तसंच ज्यूस बनवून खाऊ शकता. आता एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यात छान उन्हात वाळवण्यासाठी आपण आता छान फोडी एक एक करून लावून घेऊया. आवळे हे केसासाठी पण खाणं खूप फायद्याचे आहे, व्हिटॅमिन सी असल्यामुळे. आवळ्यामुळे आपला इम्युनिटी पॉवर वाढते आणि आपण छान आपली शरीर, स्किन ही स्ट्रॉंग बनते आणि चककदार आपला चेहरा होतो. बघा, मी 2 दिवस उन्हात ठेवले असता छान आपले आवळा कॅन्डी ही वाढलेली आहे आणि किती आपली शुगर ज्युसी झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढते, आवाज बघू शकता तुम्ही. वरचा भाग हा कडक होतो आणि आतून छान सॉफ्ट राहतो, ज्युसी. जास्त साखर मी याच्यासाठी टाकलेली नाही, मग ते जास्त शुगर सिरप झालं ना तर आपलं उपयोगात नाही आलं तर वाया जाते. त्यासाठी कमी करायचं आपल्या यूजमध्ये येते. आवाजही बघू शकता. आणि मी त्याच्यावर छान पिठी साखर टाकलेली आहे आणि तुम्ही आरामात 4 ते 5 वर्ष तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजच्या बाहेरसुद्धा. आणि रोज एक आवळा कँडी खा, जेवणाच्या आधी खा, जेवणाच्या नंतर. छान आपली भूकसुद्धा वाढते आणि प्रतिकारशक्ती वाढते. बघा किती छान लवचिक झालेली आहे. रोगप्रतिकारशक्ती एवढी छान टिकते ना की आपल्याला सर्दी खोकला होणारच नाही आवळा कँडी खाल्ली तर. व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.